नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, इयत्ता आठवी मराठीचा तेरावा धडा पाड्यावरचा चहा या धड्याचा स्वाध्याय आता आपण इथं सोडवतोय. संपूर्ण स्वाध्याय मिळवण्यासाठी अतिशय उत्तम चॅनल, याला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर. प्रश्न क्रमांक एक, पाठाधारे वारली लोकांच्या खोपटाच्या बाबतीत खालील मुद्द्यांना अनुसरून वर्णन करा. खोपटे बसवण्याचे ठिकाण. बहुतांश खोपटी ही झाडांच्या सावलीत उंच ओट्यावर वसवलेली असतात. खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य. कारव्या किंवा कामट्या एकमेकांना जोडून त्यांची भिंत करतात. या भिंती शेण मातीनं सारवतात. या खोपट्यांना मेंढी, चौकटीला लाकडे व इतर चार सहा वासे वापरलेले असतात. पावसापासून रक्षण करण्यासाठी पेंढा किंवा पळसाची पाने घरावर घालतात. दारे, खिडक्या व छप्पर. वारली लोकांच्या घरांना एकच दार असते. कोणतेही कार्य किंवा कामट्या मोडून मोकळा भाग तयार करतात तीच खिडकी. कामट्यांचे छप्पर असते, त्यावर गवताचा पेंढा किंवा पळसाची पाने पसरतात. दालन. घरात भिंती घालून जे भाग पडलेले असतात त्यांना दालन म्हणतात. वारल्यांच्या घराला एकच दालन असते. त्या एकाच दालनात स्वयंपाक होतो. बसण्या उठण्यासाठी तेच दालन आणि विश्रांतीसाठी झोपण्यासाठी सुद्धा तेच दालन. त्यांचे सर्व व्यवहार एकाच दालनात होतात. प्रश्न क्रमांक दोन, पाठाधारे खालील दिलेल्या गोष्टींचे उपयोग सांगा. माची. बांबू व कामट्यांची लहान टेबलासारखी माची केली होती. पिण्याच्या पाण्याची मडकी ठेवण्यासाठी उपयोग. आ. लहान लहान खड्डे. कोंबड्यांना पाणी पिण्यासाठी पाणी मिळावे म्हणून लहान लहान खड्डे करून ते पाण्याने भरून ठेवतात. ई. सारवलेला ओटा. वारली लोकांच्या घराभोवती लागूनच सहा ते नऊ इंच उंचीचा ओटा केलेला असतो. तो ओटा ते सारवतात. बसण्या उठण्यासाठी याचाच उपयोग करतात. प्रश्न क्रमांक तीन, आकृत्या पूर्ण करा. निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेले शब्द. खाई. वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत. डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचा कोपरा ठेवून उजवा हात उभा नाकासमोर धरायचा. कारणे लिहा. लेखिका निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले कारण. उत्तर, लेखिका निराश झाल्या तरी त्यांनी स्वतःला सावरले कारण त्यांची त्यांच्या ध्येयावरील निष्ठा व गरिबांविषयीची तळमळ अविचल होती. प्रश्न क्रमांक आ, लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागली कारण. उत्तर, लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागल्या कारण ज्यांच्यासाठी एवढा त्रास घेऊन तिथे गेल्या होत्या त्यापैकी कोणी तिथे आलं नव्हतं व कोणी येण्याचे चिन्ह दिसत नव्हतं.
प्रश्न क्रमांक पाच, लेखिका आणि कॉम्रेड दळवी यांच्या वारली लोकांबरोबर होणाऱ्या सभेच्या तयारीचा ओघतक्ता करा. पाहुण्यांना झोपडीत नेलं. एकाने खोली झाडली, दुसऱ्याने हातरी अंथरली, इतक्यात काहींनी बाज आणली. जे दहा पंधरा जण जमले होते ते ओळीने कुडापाशी हळूहळू बसले. पाठ प्रश्न क्रमांक सहा आहे, पाठाच्या आधारे लिहा. अ चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते, स्पष्ट करा. उत्तर, वारली लोकांना चहा करायचा म्हणजे खूप मोठा प्रश्न होता. त्यांच्याकडे साखर नव्हती, त्यांना जरूर पण लागत नसेल. कोणाकडे चहाची पावडर नव्हती. गावात गाय नाही, म्हैस नाही, त्यामुळे दुधाचा थेंब मिळणे कठीण. आणि शिवाय तीन मैलाच्या परिसरात दुकान नव्हतं, त्यामुळे त्यांना चहा साखरेचे सामान मिळणं कठीण होतं. या लोकांनी चहा घेतलाच तर ते बिगर दुधाचा घेत असे. दुधासाठी त्यांना रानात चालायला गेलेली चरायला गेलेली बकरी पकडून तिचं दूध काढणं फार अवघड होतं. या सगळ्यामुळे चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपं होतं. प्रश्न क्रमांक आ, तुमच्या घरची चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धत यातील फरक स्पष्ट करा. उत्तर, आमच्या घरी चहा करण्यासाठी सर्व साहित्य उपलब्ध असते. आम्ही चहा, साखर, दूध, पाणी व चहा मसाला हे साहित्य वापरून चहा करतो. वारली लोकांकडे मात्र चहाचे साहित्य उपलब्ध नसते. चहा करायची वेळ आल्यास गूळ मिळाला तर गूळ अथवा साखर वापरून चहापत्ती व बकरीचे दूध, मोठ्या प्रमाणात पाणी यांच्या साहाय्याने ते चहा बनवतात. वारली लोकांसाठी चहा हा आपल्यासाठी नाही अशी समजूत असल्याने बऱ्याचदा ते बिन दुधाचा चहा सुद्धा पितात. खेळूया शब्दांशी जोड्या लावा. अ गट, ब गट. अ गट ब्रह्मांड आठवणे म्हणजे असहाय्यतेतून भीती वाटणे. अठरा विश्व दारिद्र्य असणे, कायमची गरिबी असणे. निश्चित पडणे, शांत पडून राहणे. हुरहुर वाटणे, अनिश्चिततेतून येणारी अस्वस्थता. खालील नादानुकारी शब्द लिहा. ढगांचा गडगडाट, कोंबड्यांचा फडफडाट, पाखरांचा चिवचिवाट, पाण्याचा खळखळाट. खालील शब्दांसाठी विरुद्धार्थी शब्द पाठातून शोधून लिहायचे. गैरहजर हजर, उंच ठेंगणी, भरभर हळूहळू, अदृश्य दृश्य, उशिरा लवकर. उपक्रम, तुमच्या जवळची झोपडपट्टी, पाडा, वाडी, वस्ती, तांडा, फिरत्या लोकांची पालं यापैकी शक्य त्या ठिकाणात शिक्षक किंवा पालक यांच्यासोबत भेट द्या. तेथील लोकांचे जीवन समजून घेण्यासाठी त्यांच्याशी बोला. त्या भेटीतील लोकांचे जीवन आणि पाठातील लेखिकेने अनुभव याची तुलना करून भेटीचा अहवाल लिहा. तो वर्गात वाचून दाखवा. तुमच्या अशा तुम्हाला अशा लोकांसाठी काही करता येईल का ते गटात मित्रांनी चर्चा करा. आपण समजून घेऊया. आता आपण अर्थ अलंकारातील उपमा उत्प्रेक्षा अलंकाराचा अभ्यास करू.
अर्थालंकारात खालील गोष्टी नीट अभ्यासा. हा आंबा साखरेसारखा गोड आहे. उपमेय आंबा, उपमान साखर, साम्यवाचक शब्द सारखा आणि समान धर्म गोडी. आता खालील संकल्पना लक्षात ठेवा. ज्या वस्तूला उपमा दिली आहे तिला उपमेय म्हणतात. ज्या वस्तूची उपमा दिलेली असते तिला उपमान म्हणतात. दोन वस्तू असणारा सारखेपणा म्हणजे समान धर्म आणि सारखेपणा दाखवण्यासाठी वापरलेला शब्द म्हणजे साम्यवाचक शब्द. आता इथे प्रस्तुत उदाहरण वाचायचं, समजून घ्यायचे. प्रस्तुत वाक्यातील सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. प्रस्तुत वाक्यातील उपमेय काय येणार आहे? तू, तुझा रंग, उपमान पावसाळी नभ, समान धर्म सावळेपणा आणि साम्यवाचक शब्द परी. उपमा अलंकाराचे वैशिष्ट्य काय? उपमेय उपमान यांच्या साम्य असते. आता हे साम्य दाखवण्यासाठी सम समान सारखा प्रमाणे परी गत इत्यादी साम्यवाचक शब्द वापरले जातात. दोन वस्तूंमधील साम्य चमत्कृतीपूर्ण रीतीने वर्णन केले असते इथे उपमा अलंकार होतो. आता उत्प्रेक्षा अलंकार. खालील उदाहरण वाचायचे, समजून घ्यायचे आणि कृती सोडवायचे. हा आंबा म्हणजे जणू साखरच. आता प्रस्तुत वाक्यातील उपमेय काय येणार बघा. आंबा हे उपमेय, उपमान साखर, समान धर्म गोडी आणि प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द जणू. आता उत्प्रेक्षा अलंकाराचे वैशिष्ट्य काय? उपमेय हे जणू उपमानच असते. या अलंकारात जणू, काय, जेवी, गमे, भासे, वाटे, की, जसे, तसे शब्द येतात. हे शब्द आले की हा उत्प्रेक्षा अलंकार आहे, लक्षात ठेवायचा. आता उपमेय हे जणू उपमानच आहे असे जिथे वर्णिलेले असते तिथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. खालील वाक्याचे तक्ता पूर्ण करायचा आहे. आईचे प्रेम जणू सागरच. उपमेय आईचे प्रेम, उपमान सागर, साम्यवाचक शब्द जणू. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे मध्ये उपमेय देव, आभाळ उपमान आणि साम्यवाचक शब्द गत. त्याचे अक्षर मोत्यांसारखे सुंदर आहे. उपमेय त्याचे अक्षर, उपमान मोती आणि साम्यवाचक शब्द सारखे. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. इथे उपमेय गुलाबी उषा, उपमान परमेश्वराचे प्रेम आणि जणू हे साम्यवाचक शब्द. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या अमूल्य कमेंट्सची आम्ही वाट बघतोय. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.